व्हिडिओ बघत असलेल्या प्रत्येकाला महाप्रपंचतर्फे तेजस तुंगारचा सप्रेम जय श्रीराम. मित्रांनो, एक महत्वाची गोष्ट तुमच्यासोबत शेअर करायची आहे. nasik सिन्नरचे आपले परिवाराचे एक बांधव आहेत, जे शेतकरी आहेत. वादळी वाऱ्यामध्ये, पावसामध्ये यांच्या घराचं खूप नुकसान झालेलं आहे. आतापर्यंत अनेक जणांनी सहकार्य निधी पाठवलेला आहे, मात्र तो पुरेसा नाही होत आहे त्या आपल्या शेतकरी बांधवाची मदत करण्यासाठी. त्यामुळे कळकळीची विनंती आहे, कृपया जास्तीत जास्त प्रमाणामध्ये आपल्याच परिवाराच्या या शेतकरी बांधवाची मदत करण्यासाठी जास्तीत जास्त यथाशक्ती सहकार्य निधी गुगल पे, Whatsup आणि फोनपेवर पाठवा. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही आमचे Bank Details सुद्धा दिलेले आहेत, ज्यावर तुम्ही थेट RTGS सुद्धा करू शकता. हा सगळा पैसा आपण परिवाराच्या सदस्यांसाठीच वापरत आहोत मित्रांनो. त्याचं कारण असं आहे की ही मोहीम चालवणारे आम्ही जेवढे कोणी आहोत यांचे प्रत्येकाचे स्वतंत्र असे व्यवसाय आहेत. त्यामुळे चरितार्थ चालवण्यासाठी आम्ही हे करत नाही आहोत, तर आपल्याच hindu बंधू भगिनी मातांची सेवा करण्यासाठी आणि त्यांच्या अडीअडचणींना थोडंसं त्यांना मदत करण्यासाठी आपण हा उपक्रम राबवत आहोत. तेव्हा मनामध्ये कुठलीही शंका न ठेवता यथाशक्ती यथायोग्य तुमच्या मर्जीनुसार तुम्हाला जो सहकार्य निधी आणि सन्मान निधी पाठवायचा आहे तो दिल्या गेलेल्या Whatsup नंबरवर स्क्रीनशॉट टाका तुमच्या गुगल पे आणि फोन पेने पाठवलेल्या सन्मान निधी आणि सहकार्य निधीचा. मूळ मुद्द्याला, मूळ विषयाला सुरुवात करूयात. मित्रांनो, काँग्रेसने देशाचे काय हाल केले होते अनेकांनी हे बघितलेलं. राजीव गांधी यांनी तर स्वतः स्पष्ट सांगितलं होतं की भ्रष्टाचार काँग्रेसच्या शासनामध्ये कार्यकाळामध्ये इतका वाढलेला आहे, इतका बोकाळलेला आहे की केंद्र सरकारने जर 1 रुपया पाठवला तर तो 1 रुपया जनतेपर्यंत कधीच पोहोचत नाही, त्यातले फक्त 15 पैसेच पोहोचतात. म्हणजे यांचे अधिकारी आणि यांचे नेते 85 पैसे खातात एका रुपयामध्ये. किती मोठा भ्रष्टाचार आहे. सोनिया गांधी या जगातल्या तिसऱ्या सर्वात श्रीमंत महिला कशा काय? अँटोनियो मारिनोंचं नाव तर कधीच नव्हतं, मग सोनिया गांधींचं नाव कसं काय आलं? याचा विचार हे काँग्रेसी चाटुकार गुलाम कधीच करणार नाहीत. मात्र आता आजच्या या व्हिडिओमधून आपण यांची पोलपट्टी खोलूया. राहुल गांधी यांना पुन्हा पुन्हा रिलॉन्च केलं जात आहे. कशासाठी? तर ते भारताचे पंतप्रधान बनावे आणि भारताचे पंतप्रधान बनून परत देशाला कमकुवत करायचं आणि देशाचे संसाधन लुटायचे, देशाला कफल्लक बनवायचं, पाकिस्तान्यांची मदत करायची, चिन्यांची मदत करायची आणि या देशाला बर्बाद करून टाकायचं, हेच यांच्या डोक्यामध्ये. यांनी आपला देश कसा बर्बाद केला होता याचं एक छोटंसं उदाहरण आता मी तुम्हाला दाखवणार आहोत. मित्रांनो, आता तुम्ही जो व्हिडिओ बघणार आहात हा कोणत्याही modi पुरस्कृत व्हिडिओ चॅनलचा नाही आहे, न्यूज चॅनलचा नाही आहे, तर हा काँग्रेस पुरस्कृतच NDTV या वृत्तवाहिनीचा. या वृत्तवाहिनीमध्ये अँकर काय म्हणत आहेत, हा व्हिडिओ नेमका काय आहे, काँग्रेसने देश कसा पोखरून काढलेला होता हे जाणून घ्यायचंय तर हा व्हिडिओ बघा. छोटासाच आहे, पूर्ण बघा, म्हणजे यावर थोडंसं आणखी आपल्याला बोलता येईल.
तो सबसे पहले आइए उस रिपोर्ट पर नजर डालते हैं कि आज कौन सी जो चिट्ठी लीक हुई है उसमें क्या-क्या कहना चाह रहे थे आर्मी चीफ।
आर्मी के पूरे टैंक दस्ते के पास जरूरी गोला बारूद की भारी कमी है। हवाई सुरक्षा के 97% हथियार उपकरण पुराने पड़ चुके हैं। आर्मी की एलिट स्पेशल फोर्स के पास हथियार नहीं, रात में दुश्मन से नहीं लड़ सकती पैदल सेना। एंटी टैंक गाइडेड मिसाइल की कमी, लंबी दूरी के लिए पिनाका और स्मर्च की कमी। ये सारी बातें भारतीय सेना को लेकर कही गई हैं और देश के प्रधानमंत्री मनमोहन सिंह को लिखी चिट्ठी का हिस्सा हैं। वो चिट्ठी जिसे खुद देश के सेना प्रमुख जनरल VK Singh ने बीते 12 मार्च को लिखा। इसमें कहा गया है कि तमाम कोशिशों और रक्षा मंत्रालय के निर्देशों के बावजूद सेना में तैयारी नहीं दिख रही। सेना प्रमुख ने साफ किया है कि तैयारियों की हालत संतोषजनक से काफी दूर है। देश की सुरक्षा से जुड़े इस सनसनीखेज खुलासे के बाद कई सवाल उठने लगे हैं। आखिर क्या वजह है कि मुश्किलों से जूझ रही सेना की जरूरतें वक्त पर पूरी नहीं हो रही? हथियारों और दूसरे जरूरी सामानों की सप्लाई में हो रही देर के लिए कौन जिम्मेदार है? लेकिन सबसे बड़ा सवाल ये है कि इतना संवेदनशील और गोपनीय दस्तावेज लीक होकर मीडिया के पास कैसे पहुंच गया?
तो ये रिपोर्ट हम सभी ने यहाँ पर देखी है। सुबह से ही सभी चैनल्स पे डिस्कशन इस पर।
काँग्रेसने भारताच्या अंतर्गत सुविधांचीच वाट लावलेली होती का? अजिबात नाही. यांनी भारतीय लष्कराला सुद्धा बेजार करून सोडलेलं होतं. काँग्रेसच्या शासनामध्ये भारतामध्ये होणाऱ्या दहशतवादी कारवायांना उत्तर द्यायची नाहीत असे सक्त आदेश, कडक निर्देश केंद्र सरकारने म्हणजेच काँग्रेस शासित सत्तारूढ निर्लज्ज नेत्यांनी दिलेले होते. रिमोट कंट्रोल कोणाच्या हातात? सोनिया गांधी. या देशाच्या सुपर PM कोण? सोनिया गांधी. 2012ची भारतीय लष्कराची सैन्याची अशी अवस्था झालेली होती की आपला दारुगोळा संपलेला होता, वेपन्स संपलेले होते. युद्ध जर झालं तर फक्त 3 दिवस आपण तत धरू अशी आपली व्यवस्था होती. याचा विचार करा मित्रांनो, किती गंभीर हालत या काँग्रेसींनी या देशाची करून ठेवली.
75% सैन्य बळ कमी करण्यात आलं, उखडून कमी करण्यात आलं, कमकुवत करून टाकलं 75% भारतीय लष्कराला. आणि म्हणूनच 26/11चा हल्ला असो किंवा आतापर्यंत हे 2014 पर्यंत झालेले हल्ले असो, यांना प्रत्युत्तर भारतानं कधीच दिलं नाही. विचार करा, 75% आपलं लष्कर कमजोर झालेलं होतं. 2013ची गोष्ट सांगतोय आम्ही तुम्हाला. 2014ला सत्ता पालट झाला आणि तिथून पुढे भारतीय लष्कर सुद्धा सक्षम व्हायला सुरुवात झाली. मित्रांनो, आज जर आपल्या देशाचं नेतृत्व पंतप्रधान narendra modi यांच्याकडे नसतं आणि काँग्रेसकडे असतं तर काय घडलं असतं विचार करा. काँग्रेसची ही घाणेरडी जुनी नीती आजची आहे का? नाही. हे फार मानताट करून बेंबीच्या देठापासून ओरडून सांगतात, Indira iron lady, iron lady, लोखंडीबाई. काय लोखंडीबाई, काय गेलं लोखंडीबाई ना? तर bharat pakistan चं जे युद्ध झालं त्या युद्धामध्ये आपले 54 कैदी हे तिकडे त्या लोकांनी पकडले. आपले 54 सैनिक अधिकारी यांना कैदी बनवलं आणि पकडून ठेवलं त्या युद्धामध्ये. त्यांचे 93,000 आपण धरून ठेवलेले होते. सोनिया गांधींनी त्या 93,000 पाकड्या सैनिकांना, ज्यांना आपल्या भारतीय लष्करानं पॅन्ट उतरून नाबिडं केलेलं होतं, त्यांना 3 महिने बिर्याणी खाऊ घातली आणि त्यांना तसंच सोडून दिलं. बदल्यात आपले हे 54 अधिकारी सैनिक घेता आले नाहीयेत इंदिरा गांधी यांना. तत्कालीन म्हणजे तेव्हाचे जे pakistan चे लष्कर प्रमुख आणि राष्ट्राध्यक्ष होते, कालांतराने त्यांना त्यांच्याच लष्कराने ढोंगणावर लात मारली आणि तुरुंगात टाकले. तुरुंगामध्ये टाकल्यानंतर ती शिक्षा भोगल्यानंतर बाहेर आल्यानंतर यांनी एक किस्सा सांगितला. तो किस्सा असा होता की मी त्या तुरुंगामध्ये होतो, मात्र जोपर्यंत मी त्या तुरुंगामध्ये होतो मी एक रात्र काय एक दिवस सुद्धा झोपू शकलो नाही निवांत, किंवा झोपूच शकलो नाही. त्याचं कारण, त्या तुरुंगामध्ये 54 वेडे कैदी ठेवण्यात आले होते माझ्या आजूबाजूला आणि ते चित्कारायचे, ओरडायचे, त्यांना मारहाण व्हायची, ते वेड्यासारखं वागायचे, स्वतःचेच केस ओढायचे, भिंतींवर डोकं आपटून घ्यायचे, रक्तपात व्हायचा. ते 54 वेडे होते. मग लक्षात येत आहे मित्रांनो काही? ते 54 वेडे कोण होते? युद्धामध्ये भारतीय लष्कराचे जे 54 अधिकारी आणि सैनिक पाकड्यांनी पकडले ना, तेच ते 54.
हे पाप इंदिरा गांधींच्या डोक्यावर. लक्षात घ्या मित्रांनो, अभिनंदन वर्धमान 3 दिवसात परत आलेला आहे. आत्ताच एक सूरज पूनम नावाचा एक आपला लष्कराचा जवान, BSFचा जवान चुकून बॉर्डर क्रॉस करून गेला. त्याला सुद्धा यांनी कैदी बनवलेलं होतं पाकड्यांनी. 6 दिवसात त्याला सुद्धा सोडवलं. अभिमानानं त्याच्या बायकोनं मीडियासमोर येऊन सांगितलं, ऑपरेशन सिंदूर हे जे सुरू आहे त्यामुळेच माझं सिंदूर वाचलं, माझं सिंदूर परत आलंय म्हणे. आणि हे केवळ शक्य झालं narendra modi आणि भारतीय लष्करामुळे. आता तरी लक्षात येत आहे का की काँग्रेसने आपल्या देशाचे काय हाल केले होते आणि इथून पुढेही जर यांच्या हातामध्ये सत्ता आली तर काय हाल होऊ शकतात, याचाच एक छोटासा आढावा आजच्या ह्या व्हिडिओमधून घेण्याचा आम्ही प्रयत्न केला. कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. मित्रांनो, आपल्या प्रपंच परिवाराच्या योजना सुरू झालेल्या आहेत. एकदा या आपल्या सिन्नरच्या नाशिकच्या शेतकरी बांधवाची आपण मदत केली की लगेच आपण पुढचा उपक्रम म्हणजे शिष्यवृत्ती योजना आपल्या पाल्यांसाठी राबवायला सुरुवात करणार आहोत. त्यामुळे जास्तीत जास्त प्रमाणामध्ये परिवाराचे सदस्य बना, या स्वाभिमानी hindu प्रपंच परिवारामध्ये सामील व्हा, परिवाराला बळकट करा. तुमच्या ज्याने जेवढं शक्य आहे यथाशक्ती तुमच्या मर्जीनुसार सहकार्य निधी आणि सन्मान निधी पाठवा, त्याच्या पावत्या आम्ही तुम्हाला पाठवतो. जास्तीत जास्त प्रमाणामध्ये आपण आपल्यांचीच मदत करूया याच निर्मळ उद्देशाने हा उपक्रम आपण राबवत आहोत. तेव्हा मनामध्ये कुठलीही शंका न ठेवता जास्तीत जास्त प्रमाणामध्ये पुढे या आणि आपल्याच या hindu माता बंधू भगिनी म्हणजेच स्वाभिमानी hindu प्रपंच परिवाराच्या या माता बंधू भगिनींची मदत करायला पुढे या. आज तुम्ही यांची मदत करा, उद्या हे तुमची सुद्धा मदत करणार आहे आणि हीच आपली संकल्पना. तेव्हा जास्तीत जास्त प्रमाणामध्ये पुढे या. Google Pay number, PhonePe number तुम्हाला दिलेला आहे. तुमच्या इच्छेनुसार तुम्ही जो सन्मान निधी, सहकार्य निधी पाठवणार आहात त्याचा एक स्क्रीनशॉट फक्त आम्हाला तुमचं नाव, गाव आणि तुमचा मोबाईल नंबर यासह पाठवा, म्हणजे पावती करून तुम्हाला लगेच आम्हाला ती देता येईल आणि इकडे आपला ट्रॅक रेकॉर्ड सुद्धा ठेवता येईल. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमधून नक्की कळवा बरं का. सबस्क्राईब जर केलं नसेल अजून महाप्रपंचला तर नक्की करून घ्या. सबस्क्राईबच्या बाजूला जे जॉईन नावाचं बटन आहे ते सुद्धा क्लिक करा, इन्स्ट्रक्शन फॉलो करा आणि महाप्रपंचची मेंबरशिप घेऊन टाका. याला काय होईल, आपले हे जे उपक्रम आहेत यांना बळकटी निर्माण होईल. मित्रांनो, विश्वास ठेवा, एक ना एक दिवस आपला हा स्वाभिमानी hindu प्रपंच परिवार इतिहास घडवणार आहे. तेव्हा जास्तीत जास्त प्रमाणामध्ये परिवाराचे सदस्य व्हा, परिवाराला मदत करा, परिवार बळकट करा.
पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. राजकीय बातम्या, राजकीय अपडेट्स आणि राजकीय घडामोडी रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत राहा महाप्रपंच. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, bharat माता की जय, जय शिवराय.
hindu धर्म, शास्त्र, संस्कार, संस्कृती आणि नीती जपण्यासाठी, पुढील पिढीला देण्यासाठी धर्माचा प्रसार आणि प्रचार करणारा मंच hindu प्रपंच. hindu प्रपंच आज सादर करत आहेत तमाम हिंदूंचे आराध्य दैवत प्रभू.